मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांका mumbai pune highwayवर इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. ह्यो प्रकार ज्यांच्यासोबत घडलो हा, त्यांनी जेव्हा ही गोष्ट माका सांगितल्यानी तेव्हा अक्षरशः माझ्या अंगार काटो इलो होतो. असा कायो कधी कोणासोबत घडाक शकता. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि अशी जर शर्टा तुमका हवी असतील तर malvani boko डॉट कॉम ह्या वेबसाईटवर जावक विसरा नको किंवा व्हॉट्सॲप नंबरवर जरी माका मेसेज केलास तरी तुमका शर्टा घरपोच फ्री डिलिव्हरीमध्ये मिळाक शकतात. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव संतोष. आज मी तुमका माझ्या जीवनातलो एक भयंकर अनुभव सांगणार आसय. तर झाला असा होता, मी आणि माझी बायको मुंबईवरसून पुण्याक फिराक म्हणून गेलो होतो आणि त्या दरम्यानच वाटेत जो काय प्रकार आमका अनुभव गावलो तो खूप भयंकर होतो. पण आता ह्या सगळा कसा घडला तर मी तुमका पहिल्यापासून सांगतोय. तर माझा बालपण ह्या मुंबईतच गेला होता. पूर्ण शिक्षण मी मुंबईतच केलंय आणि त्यानंतर एका कंपनीत चांगल्या कामाक लागलोय. त्यानंतर माझी इन्क्रीमेंट होत गेली आणि पगारसुद्धा चांगलो होऊक लागलो. बघता बघता माझं वय एकोणतीस तीसच्या आसपास जाऊक लागला. त्यामुळे घरचे म्हणाले की आता वय खूप होता, लग्न वेळेवरच केलेला बरा. त्यामुळे मी त्यांका म्हणालोय की ठीक हा, मी लग्नाक तयार आहे, तुम्ही मुलगी बघूक घेवा. म्हणून ते मुलगी बघत होते आणि त्या दरम्यानच माझी ओळख झाली स्मितासोबत. स्मिता ही एक चांगल्या घराण्यातली मुलगी होती आणि एका ठिकाणी कामसुद्धा करायची. बसमध्येच आमची ओळख झाली आणि त्यानंतरच बघता बघता माका ती कधी आवडाक लागली ता समजला नाय. आमचा बोलणा भेटणा ह्या खूप वाडाक लागला आणि त्या सगळ्यामुळेच मी ठरवलंय की लग्न करीन तर हिच्याशीच. म्हणून मग मी तिची ओळख माझ्या घरच्यांशी करून दिलंय. घरचे म्हणाले की नोकरी करता सगळं व्यवस्थित हा, तर मग काय हरकत नाही. म्हणून मग एक दिवशी माझ्या घरचे तिच्या घराकडे गेले आणि बोलणी करूक लागले. माका चांगलो पगार होतो, दोघांचा सगळा काही चांगला असल्यामुळे जास्त अडीअडचणी येऊक नाय. सगळं एकदम व्यवस्थित झाला आणि बघता बघता अखेरीस मी आणि स्मिता दोघांनी लग्न केलं.
स्मिताचो स्वभाव खूप चांगलो होतो. ती सगळ्यांका समजून घ्यायची. माझ्या आईवडिलांशी ती एकदम प्रेमान वागायची. त्यामुळे माका कसलीच चिंता नाय. पण लग्नानंतर आम्ही काही फिराक गेलो नाही होतो. त्यामुळे स्मिता सहजच माका म्हणाली की आपण खंयतरी फिराक जाऊया काय, कारण काम करून करून खूप कंटाळो यायचो. म्हणून ती एकदा म्हणाली की आपण पुण्यात जाऊया. पहिल्यांदाच तिने असं काहीसं सांगितल्यामुळे मी काय तिका नकार देऊक शकलंय नाय आणि माका कंटाळो चिलो होतो. म्हणून आम्ही ठरवलं की पुण्यात जायचा आणि तसं मी आमच्या घरच्यांका सांगितलंय. घरचे म्हणाले ठीक हा, तुम्ही जाऊन येवा. म्हणून मग आम्ही एक दिवशी थंय जावचं ठरवलं. रात्री ऑफिसासून इल्यानंतर रातोरातच आम्ही पुण्यात जाऊक निघणार होतो आणि तेव्हा माझ्याकडे स्वतःची फोर व्हीलर होती, त्यामुळे जावचं येवचो तर काय प्रश्न नाही. पण आई म्हणाली की असे रातचे जाऊ नको, कारण नवीनच लग्न झाला होता, त्यामुळे शक्यतो रातचो प्रवास टाळा. म्हणून मी आईक म्हणालेलं की ठीक आहे, आम्ही रातचो प्रवास नाही करूचो, वाटेत एखाद्या हॉटेलात आम्ही थांबाव, असं काहीसं मी आईक सांगितलंय. आणि त्यानंतर संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान आम्ही मुंबईवरसून पुण्यात जाऊक निघालो. साधारण तीन एक तास लागणार होते, त्यामुळे जास्त काय लांबचो प्रवास नाही आणि रात्र होऊच्या आधी आम्ही सहज पुण्यात पोचणार होतो. आणि त्यानंतर वाटेत आम्ही काही थांबाक नाही, पण मधीच स्मिताक जरा भूक लागलेली, पण वाटेत आमका धाबो वगैरे गावत नाही होतो. तसं पैसो चांगलो असल्यामुळे आम्ही म्हटलं की चांगल्याच एका हॉटेलात थांबाया, म्हणून तसा हॉटेल आम्ही शोधित होतो. पण ते थंडीचे दिवस असल्यामुळे खूप धुक्या रस्त्यात पडला होता आणि रात्र झाल्यावर अजूनच धुक्याचं प्रमाण वाढला, त्यामुळे आजूबाजूचं काही दिसेनाय. आणि साधारण ही घटना पंधरा एक वर्षांपूर्वीची असा, त्यामुळे आतासारखी गाडी रस्त्याक नसायचे आणि शक्यतो रात्री ट्रक वगैरे जास्त असायचे. तर त्यावेळी आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत पुण्याच्या दिशेने निघालो होतो. पण हॉटेल काय आमका वाटेक गावा नाय. शोधता शोधता आमका जवळजवळ दीड एक तास उलटान गेलो आणि अचानक एक असो जंगली भाग गावलो. लोणावळ्याच्या पुढे आम्ही गेलो होतो आणि थंय तर मरणाचा धुक्या पडाक लागला. स्मिता तर म्हणत होती की ह्या धुक्यात गाडी कशी काय चालवतलास तुम्ही. ती सारखी माका सांगा की आपण खंयतरी थांबाया, ह्या धुक्यात जाणा बरोबर नाय, कारण तिने ह्या आधी असो रातचो कधी प्रवास करूक नाय होतो, ज्यामुळे तिका एवढा धुक्या बघून ती जरा घाबरलेली. पण माका तशी गाडी चालवची सवय असल्यामुळे मी हळूहळू गाडी चालवत होतोय. पण ती सारखी म्हणा की अहो थांबा, नको या धुक्यात गाडी चालव, पुढचा काय दिसत नाही, आपण काहीतरी हॉटेल बघूया. पण त्या हॉटेलावर त्या रस्त्यात काय गावत नाही होता. आणि त्यानंतर जो काय प्रकार आमका अनुभव गावलो तो खूप भयंकर होतो. इथपर्यंत सगळा एकदम व्यवस्थित झाला होता, पण अचानक माका गाडी अशी लटपटताना जाणवूक लागली. तेव्हा माका लगेचच समजला की खंयचो तरी टायर पंक्चर झालेलो असा.
बरा ज्या रस्त्यावर आम्ही येऊन पोचलो होतो थंय आजूबाजूक कसले रस्त्यावर लाईटीव नाही होते आणि पूर्ण जंगली भाग होतो. कोणची मदत गावात की नाही ह्याव काय कळत नाही होता. पण त्यानंतर जा काय झाला ता झाला, गाडी पंक्चर झाल्यामुळे माका नाईलाजान साईड खाती थांबवची लागली. बाहेर इतक्या धुक्या होता की लांब लांबचा कायच दिसा नाय ना मागचा काय दिसा. सुसाट गाडी आपले थंयसून जायत होते. मी आपली गाडी कडेक नेऊन थांबवलंय आणि आता करायचं काय ह्यो मोठो प्रश्न होतो. पुन्हा अजून थंयसून लांब होता आणि माझ्याकडे तेव्हा खंयच्या मेकॅनिकलचो वगैरे नंबर नाही होतो. आणि असा अचानक मदी कोण येतला. साधारण रात्रीचे पावणे दहा दहा वाजत इले होते आणि रस्त्यावरच्या गाडयेसुद्धा खूप कमी झालेले. एखाद दुसरी गाडी बाजूसून जायत होती. पण तेव्हा प्रश्न असो होतो की माझ्यासोबत स्मिता होती. मी एकटो असतोय तर काय प्रश्न नाही होतो, कोणाची तरी मदत घेऊन मी थंयसून पुढे गेला असतोय. पण मी जर आता पुढे गेलोय तर स्मिताकडे कोण बघतला, तिका तर मी एकटो टाकून जाऊक शकत नाही. त्यामुळे माझो नाईलाज झालो. आम्ही दोघवले गाडयेतच बसान होतो. काय करूचा कळा नाय. बरं बाहेर इतकी थंडी होती की बाहेर उतरल्यावर अक्षरशः हातपाय पूर्ण कापाक लागायचे, दातार दात आपटायचे, इतकी थंडी पडलेली. त्यामुळे स्मिता म्हणाली, हो बाहेर नको थांबा, गाडयेतच बसा आणि बघा कोण गावता काय. पण गाडयेत बसान तर पंक्चर वगैरे काढणं शक्यच नाही होता. बरा नेमकी स्टेपनी जी होती ती माझी पंक्चर झालेली, नाहीतर मी टायर बदलून थंयसून पुढे गेला असतो. त्यामुळे सगळ्याच बाबतीत आम्ही अडकान गेलो होतो. बघता बघता दहा पंधरा मिनटं आम्ही थंयच बसान होतो. मागसून नुसते ट्रक वेगान जायत होते आणि ट्रकवाल्यांका हात दाखोवन थांबवणं म्हाका काय योग्य वाटाक नाय, कारण ते दारू बिरू पिलेले असायचे आणि स्मिता माझ्यासोबत होती, त्यामुळे ता सगळा करणं म्हाका योग्य वाटानाय. रात्र खूप भूक लागलेली. आता कशी मदत कोणची घ्यायची ह्या म्हाका कळत नाही होता. आणि बरा आमचं जेवणव झाला नाही होता, खूप भूक लागली होती. तेवढ्यात स्मितान पटकन आपल्या बॅगेसून लाडवाची एक पिशी बाहेर काढल्यान. ती म्हणाली की हे लाडू तरी आपण खाऊया, तेवढा वेळेस बरा वाटात. शेंगदाण्याचे ते लाडू होते, ते आम्ही पटपट दोन दोन लाडू खाऊन टाकलं आणि चार पाच लाडू अजून उरले होते. पण नेमके आमच्याकडे पाण्याची बॉटल नाही. एवढ्या प्रवासात खरा तर पाण्याची बॉटल घेऊक हवी होती, पण आम्ही विसरलो. गाडयेत खंयच पाणी नाही होता आणि आमकां तहान सुद्धा लागली होती. स्मिता म्हणाली की आता काय करूया, तिका काय कळत नाही होता. आणि बरा असं कोणाक रात्रीचं बोलवतलं, घरच्यांका जर सांगितलं तर ते उगाच घाबरतील, म्हणून मी पहिल्यांदा घरच्यांका काय सांगाक नाय. मी स्मिताक म्हणाले की आजूबाजूक खंयतरी आसातच काहीतरी, पण तो परिसर बघून असा वाटानाय की लांब लांबवर खंयचो मेकॅनिकल वगैरे आसात किंवा खंय हॉटेल वगैरे आसात जंय आपण रात्र काडू. आणि रात्रभर तर आम्ही त्या गाडयेत बसान काडूंक शकत नाही होतो. त्यामुळे मी स्मिताक म्हणालय की म्हाका खाली उतरान कोणची तरी मदत घेवचीच लागतली. म्हणून मग मी पटकन गाडयेसून उतारलय आणि मागसून पुढसून खंयची गाडी येता काय बघूक लागलय. पण काय केल्या रस्त्यावरसून गाडये जायतच नाही होते.
अधूनमधून यायचे पण ते ट्रकवाले आणि माका ट्रकवाल्यांका काय थांबवचं नाही होता. बरीच वेळ मी बाहेर वाट बघितलंय पण काय आमका कोणची मदत गावाक नाय. शेवटी कंटाळून मी परत गाडयेत बसलय आणि जसं मी गाडयेत बसतय तेव्हा अचानक जा काय दृश्य आमका समोर दिसला ता दृश्य बघून आम्ही पूर्णपणे हादरूनच गेलो. एक बाई पूर्णपणे अशी साडी बिडी नेसलेली नटान थटान आमच्याच दिशेन येवक लागली. माझ्या गाडयेची लाईट चालू होती, त्यामुळे त्या लाईटीच्या प्रकाशात आमका स्पष्ट समोर ती बाई दिसाक लागली. त्या बाईक बघून स्मिता माका विचारूक लागला, हो हय ती बाई कोण हा आणि एवढ्या रातची हय रस्त्याक करता काय हा? माका काय कळत नाही होता. मी आपलं त्या बाईकडेच बघित होतय. बघता बघता ती बाई आमच्या जवळ इली. मी काची बिची लावून घेऊक सांगितलंय कारण माका जरा भीतीच वाटली. तशी ती बाई स्मिताच्या खिडकीकडे इली आणि खिडकीर हात मारून ती खिडकी उघडूचो इशारो करूक लागली. स्मिताक काय समजत नाही होता. शेवटी मग आम्ही कशी तरी ती खिडकी थोडी खाली केलो आणि तिका विचारलो की काय झाला. तशी ती बाई म्हणाली, अहो माझी गाडी बंद पडली हा, माका जरा मदत करशाल काय, पुढे खंयतरी नेऊन सोडा माका. तशी स्मिता तिका म्हणाली, अहो आमची गाडी बंद पडली हा, आम्हीच अडकलो, तुमका काय सोडू. तशी ती बाई बोलली, अरे बापरे, मग आता करायचं काय, माका भूकव खूप लागली हा, काय खाव का काय तुमच्याकडे? आमका तर काय घडता ता समजत नाही होता आणि तेव्हा आमच्या गाडयेत काय खावक नाय, दोन तीनच लाडू होते. पण स्मिता म्हणाले की आमका ते लागाक शकतात, त्यामुळे तिने काय त्या लाडवाबद्दल त्या बाईक सांगाक नाय. ती फक्त तिका एवढाच म्हणाली की आमच्याकडे काय खाऊक नाय, नाहीतर तुका दिला असतं. तेवढ्यात ती बाई समोरसून अचानक म्हणाली, तुमच्याकडे ते लाडू आहेत ना, ते लाडू देवा, माका चलतील. ता सगळा ऐकान माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली, कारण तिका कसा समजला की आमच्याकडे लाडू आहेत ते. ता बोलताच माका कळान चुकला की ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा. आणि मी लगेचच मनोमन देवाचं नाव घेऊक सुरुवात केलंय आणि स्मिताक इशाऱ्यान सांगितले की ती पिशी देऊन टाक तिका, पटकन देऊन टाक. स्मिताक समजलेला की काहीतरी गडबडा, त्यामुळे तिने लाडवाची पिशी पटकन काढल्यान आणि अख्खी पिशीच्या पिशी त्या बाईच्या हातात दिल्यान आणि खिडकी बंद करून घेतल्यान. तशा त्या बाईन त्या पिशेतले लाडू काढल्यान आणि आमच्या समोर भका भका ती लाडू खाऊक लागली, जणू ती वर्षानुवर्ष उपाशीच असत. ता सगळा बघून माका कायच समजानाय. स्मिता खूप घाबरली होती. तिने माझ्याकडे बघितल्यान आणि इशारो केला की गाडी चालवा तुम्ही, टायर पंक्चर होतो. पण तरी देखील माका समजला की हय थांबान काय फायदो नाय. मी गाडी स्टार्ट केलंय आणि पंक्चर टायरातच हळूहळू थंयसून पुढे चालवूक लागलंय आणि कसो बसो गाडी त्या बाईकडसून आधी पुढे नेलंय. मी पूर्णपणे घामान भिजलेलंय, कारण ह्यो प्रकार काय साधो सुधो नाय होतो. बघता बघता एक दोन मिनिटाचं अंतर आम्ही कापलं, पण अशा पंक्चर टायरमध्ये गाडी चालवणं योग्य नाही होता. व्हीलची वाट लागणार होती, त्यामुळे नाईलाजान पुढे जाऊन आमका गाडी थांबवची इली.
साडे दहा वाजन गेले होते आणि आता जर कोणची मदत नाही गावली तर मात्र हयच रात्र काढूचं लागता की काय अशी माका भीती वाटाक लागली. जेव्हापासून ती बाई आमका दिसान गेलेली तेव्हापासूनच कसा तरी आमका हुक लागला होता. पुढे जाऊन गाडी थांबवलं आणि वाट बघूक लागलो की कोणतरी मदत करीत, टू व्हीलरवालो वगैरे इलो तर तेका थांबवक गावात, पण तसा काही येतच नाही होता. आणि तेवढ्यात पुढे असो एक काय प्रकार घडलो, त्या प्रकारांतर आम्ही पूर्णपणे चक्रावलो. आमची गाडी आपणच मागसून कोणतरी असा धक्को देऊक लागला, गदा गदा ती हलाक लागली. माका काय समजना की ह्यो काय प्रकार हा. मी गाडयेचो ब्रेक मारलोय तरी देखील गाडी पुढे पुढे सरकाक लागली. तेव्हा तर माका पूर्णपणे हादरोच बसलो. ह्यो आता काय प्रकार ताच माका कळानाय. गाडी आपोआप टायर सरकत सरकत पुढे जाऊक लागली. आता एवढी गाडी ढकलना ह्या काय साधा सुधा काम नाही होता, ज्यात मी पूर्णपणे ब्रेक दाबलेलोय तरी देखील गाडी पुढे सरका होती. म्हणजे थंय जा काय होता ता खूप भयंकर आणि शक्तिशाली होता. ह्या जेव्हा माका कळाला तेव्हा तर मी म्हटलं की आपल्या खंय थांबणं खूप चुकीचं, लवकरात लवकर कशा परिस्थितीत थंयसून निघाक वया. म्हणून मी गाडी चालू केलंय आणि थंयसून वेगान पळवलंय. मारान दे काय होऊन दे, टायर पंक्चर हा तर पंक्चर, गाडी पुढे चलवचीच लागतली असा मनान मी देवाचं नाव घेत घेत तशीच गाडी पुढे नेऊक लागलंय. आणि जवळजवळ पंधरा वीस मिनटां मी पंक्चर टायरमध्येच गाडी चालवलंय आणि देवाच्या कृपेन पुढे जाऊन आमकां रस्त्यार लायटी वगैरे दिसाक लागले आणि जवळच एक हॉटेल वगैरे होता. तो हॉटेल बघून थोडं आमच्या जिवात जीव इलो. त्यानंतर लगेचच आम्ही ती गाडी हॉटेलच्या दिशेन वळवलो आणि थंय गाडी लावन त्या हॉटेलात गेलो. हॉटेलात गेल्यावर आम्ही पटकन थंय खंय रूम हा काय विचारलं तर थंय रूम अवेलेबल होती. मग आम्ही लगेचच सगळं सामान काढून थंयची एक रूम घेवन त्या रूममध्ये टाकलं आणि थंयच जेवण वगैरे केलं. आमची तेव्हा अजिबात काय खावची मनस्थिती नाही होती, कारण जा काय आमच्यासोबत घडला होता ता खूप भयंकर होता आणि आम्ही जरा जरी अजून थंय थांबला असतो तर आमच्यासोबत अजून काय मोठो थंय प्रकार घडलो असतो हेचो आम्ही विचारसुद्धा करूंक शकत नाही. देवाच्या कृपेन आम्ही थंयसून निसाटलो आणि हय येवन पोचलो. मग त्यानंतर संपूर्ण रात्र आम्ही त्या हॉटेलातच काडलो आणि पुढच्या दिवशी सकाळी मी त्या हॉटेलवाल्याक विचारलं की हय काय मॅकॅनिकल हा काय, गाडीचो टायर पंक्चर जालो हा. तेव्हा तेणी एका माणसाचो नंबर दिल्यान. मग मी त्या माणसाक बोलवलंय. मग तो माणूस गाडयेचो टायर काडून घेवन गेलो आणि पंक्चर काडून तेणी परत टायर आणून लावल्यान. आणि त्या दरम्यानच मी त्या हॉटेल मालकाक ह्या संदर्भात विचारलंय की हय अशा रस्त्यार काय असे प्रकार घडतात काय. तेव्हा त्या मालकान जा काय माका सांगितल्यान ता अजून माका चांगला आठवता.
तो माका म्हणालो की ह्या रस्त्यावर एका बाईचो अपघात झालो होतो, ती स्कूटरवरून पडली होती आणि पडल्यावर मागसून एका ट्रकवाल्यान तिच्यावरसून गाडी नेल्यान, ज्यामुळे तिचो जागीच मृत्यू झालो. त्यामुळे बऱ्याच जणांका हयच्या पट्ट्यात ती बाई दिसता. ता ऐकान मी पूर्णपणे हादरानच गेलोय. तेव्हा माका कळान चुकला की ती बाई तीच होती आणि खाऊसाठी आमच्याकडे इली होती आणि तिका आम्ही लाडू दिलो म्हणून वाचलो, नाहीतर आमचा काय खरा नाही होता. पण त्यानंतर आम्ही मग सरळ आमच्या घराकडे गेलो, कारण पुण्यात फिराक जाण्याची आमची मनस्थितीच रावाक नाय. घराकडे गेल्यानंतर ह्यो सगळो प्रकार आम्ही घरच्यांका सांगितलं तेव्हा घरचे घाबरले. त्यांनी लगेचच आमच्यावरसून काय काय वळून वगैरे काढल्यानी आणि मंदिरात वगैरे घेऊन गेले, जेणेकरून पुढे आमका काय त्रास होता नये. आमचं नवीनच लग्न झाला होता, त्यामुळे नवीन दाम्पत्यांका जराशा वाईट शक्तींपासून जपान रावाचा असता. पण नशिबान देव आमच्या साथीवर होतो आणि आमका काय थंयचो त्रास झालो नाय. नंतर आमचं सगळं एकदम व्यवस्थित झाला. आमका दोन मुलां सुद्धा असत जी एकदम ठणठणीत हत. त्यामुळे आम्ही त्या सगळ्यासून तर निसाटलो आणि पूर्णपणे मोकळे झालो. तेचो काय पुढे आमका त्रास झालो नाय. पण त्या रात्री मी आणि स्मितान जो काय त्या highway वर अनुभव घेतलो होतो तो मात्र खूप भयंकर होतो. मी एवढाच म्हणते की असो प्रकार कोणासोबत घडू नये म्हणून रातचा शक्यतो असो प्रवास टाळूचो असता, कारण खंयच्या ठिकाणी काय घडला असत त्याची आपल्याक जाणीव नसता. आणि असा रातचा कोणी काय मागितला तर लगेच देऊन टाकायचा. शक्यतो खावचे पदार्थ रातचे असे खावचे नसतात, नाहीतर असे वासाबिसाक किंवा काय थंय असत तर ता हदरून आपल्याकडे येता. नशिबान तेनी आमका काय त्रास देवक नाय. तर असो काहीसो अनुभव त्या रात्री आम्ही त्या highway वर घेतलं होतं. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती संतोष यांनी पाठवलेली त्यांची एक सत्य घटना, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या यूट्यूब चॅनलची लिंक किंवा ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.